नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी proverbs म्हणजे म्हणी घेऊन आले आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये स्वागत आहे. Blood is thicker than water म्हणजे कातड्यापेक्षा आतड्याची ओढ अधिक असते. बोन्स फॉर लेटकमर म्हणजे हजीर तो वजीर. A nod for the wise, a rod for the fool. शहाण्याला शब्दाचा मार. Contentment is happiness. समाधान हेच सुख. Cut your coat according to your cloth म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे. Cowards die many times before their death. भित्री माणसे त्यांच्या मरणाच्या अगोदरच मरतात. Charity begins at home. परोपकाराला घरातून सुरुवात होते. Child is father for man. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. Distance lends enchantment to the new. दुरून डोंगर साजरे. Don't count your chickens before they are hatched. बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी. Do in Rome as Romans do. जसा देश तसा वेश. Doctor after death. वरातीमागून घोडे. Don't cross a bridge until you come to it. संकटे येण्यापूर्वीच चिंता करत बसू नका. Drops make an ocean. थेंबे थेंबे तळे साचे. Do well and have well. करावे तसे भरावे.
Thanks for watching my video and subscribe my channel. Video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.